आदित्य हॉस्पिटल सांगली रजिस्टर बांधकाम कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत संपर्क एक्याण्णव बेचाळीस अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद बहात्तर अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी सत्याहत्तर चव्वेचाळीस शून्य नऊ सहासष्ट शहाण्णव झिरो दोनशे तेहत्तीस तेवीस शून्य पाच सहाशे शहाऐंशी आदित्य हॉस्पिटल विश्रामबाग सांगली आदित्य हॉस्पिटल सांगली ई एस आय आय एस ई एस आय सी राज्य विमा कामगार योजना अंतर्गत सर्व रजिस्टर कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत संपर्क एक्क्याण्णव बेचाळीस अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद बहात्तर अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी सत्याहत्तर चव्वेचाळीस शून्य नऊ सहासष्ट शहाण्णव झिरो दोनशे तेहत्तीस तेवीस शून्य पाच सहाशे शहाऐंशी आदित्य हॉस्पिटल विश्रामबाग सांगली ऑनलाईन फार्मसीमुळे स्त्रीभूण हत्या बनावट प्रिस्क्रिप्शन व युवा वर्ग नशेच्या आहारी जाणे आदी गंभीर समस्या निर्माण होणार आहेत क्लिनिकल एस्टॅब्लिशमेंट कायदा हा आरोग्यसेवा महाग करणारा आहे त्यामुळे केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनशी चर्चा करून कायदा करावा औषध विक्रेता म्हणून मी व्यवसाय केला असल्याने मला माझ्या औषध विक्रेता बांधवाच्या समस्या माहीत आहेत आपल्याच फार्मासिस्ट बांधवांचा प्रतिनिधी म्हणून संधी दिल्यास विधिमंडळात पहिल्यांदाच आपली बाजू लावून धरणार असे प्रतिपादन पृथ्वीराज पाटील यांनी केले मराठा सेवा संघाच्या सांस्कृतिक हॉलमध्ये झालेल्या संवाद सांगलीसाठी या उपक्रमात सांगलीतील होलसेल व रिटेलर्स औषध विक्रेत्यांशी संवाद साधताना ते बोलत होते प्रारंभी सहकार तीर्थ माजी खासदार स्वर्गीय गुलाबराव पाटील यांच्या जीवनावर आधारित माहिती पट प्रदर्शित करण्यात आली धन्वंतरी पूजन करून पृथ्वीराज पाटील यांनी जागतिक फार्मासिस्ट डेच्या सर्वांना शुभेच्छा दिल्या दरवर्षी फार्मासिस्ट डेला त्यांच्याकडून एक उत्कृष्ट फार्मासिस्ट पुरस्कार देण्याचे जाहीर केले यावेळी पृथ्वीराज म्हणाले आजचा संवाद हा माझ्याच फार्मासिस्ट बांधवांच्या होम पीचवरचा आहे फार्मसी प्रश्नांची सोडवणूक ही माझी कमिटमेंट आहे मोकळेपणाने आपल्या व्यवसायातील प्रश्न व शहर विकासाचे मुद्दे मांडा आपलाच प्रतिनिधी म्हणून विधीमंडळात आपला सांगलीचा आवाज असेल यावेळी रावसाहेब पाटील विनायक शेटे सुशील हळदरे सागर साटे सचिन सकळे रवींद्र वळवडे युवराज शिंदे मीना मदने अविनाश पोरे अमोल गोटखिंडे सुनील नलावडे राहुल जाधव डॉक्टर जयपाल चौले फिरोज शेख महेश कोलप इत्यादींनी औषध विक्री व्यवसायातील भेडसावणाऱ्या समस्या व शहर विकासाच्या मुद्द्यावर मौलिक मते व्यक्त केली व आपलाच फार्मासिस्ट प्रतिनिधी विधिमंडळात पाठव असे आश्वस्त केले सूत्रसंचालन प्राध्यापक एन डी बिरनाळे यांनी केले येळी मोठ्या संख्येने औषध उद्योजक उपस्थित होते